नमस्कार मित्रांनो, आपण आज नाही का चक्कर काय येते यावर थोडीशी चर्चा करूया. चक्कर म्हणजे नाही का जीवनातला सगळ्यात अं, बेकार क्षण आहे असं मला वाटतं, कारण की चक्करमुळे नाही का असे कितीतरी उदाहरणं आहेत, कितीतरी ह्या जगामधले नाही का की माणसं नाही का अं, चक्कर आल्यानंतर सडनली डेथ होतात, कारण की डोक्याला मार लागला आणि तो जर पडला तर तो सडनली डेथ होऊ शकतो. पण ह्याला नाही का तुम्हाला अं, टाळता येतो, टाळता येऊ शकतं. पण चक्कर काय येते तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे नाही का अं, तुमचं जे स्ट्रेस आहे किंवा चिंता किंवा विचार करण्याची जी अं, चुकीची पद्धत आहे, तर त्या गोष्टीचा जर तुम्ही जर ताण घेतला तर यामुळे नाही का तुमचे बीपी, शुगर अशा शरीरामधले नाही का अं, जे अं, आजार आहेत ते प्रचंड प्रमाणात वाढतात आणि ह्यामुळे नाही का तुम्हाला चक्कर येण्याची शक्यता फार असते. त्याच्यानंतर नाही का सगळ्यात महत्वाचं म्हणजे झोप आहे. झोप जर नसेल व्यवस्थित, तुम्हाला जर अं, चोवीस तासात दोन तीनच तास झोप असेल किंवा मग ती नसेल बी, तर त्याच्यामुळे सुद्धा नाही का चक्कर चक्रीचं प्रमाण फार प्रमाणात वाढतं. त्याच्यानंतर नाही का पित्त हा सुद्धा सगळ्यात अं, महत्वाचा घटक आहे. पित्त जर वाढलं तर तुम्हाला नाही का चक्कर ह्याच्या याच सुद्धा अं, चक्रेवर चक्कर जे येते समजा त्याच्यावर नाही का फार मोठा अं, परिणाम होतो. त्यासाठी नाही का तुम्ही जे विचार करतात ते सतविचारी असावा आणि विशेष म्हणजे नाही का तुम्ही लवकर झोपायला पाहिजे आणि लवकर उठायला पाहिजे. आणि प्रत्येक गोष्ट विशेष म्हणजे असं आहे की बाबा माणसाला एखादी गोष्ट नाही भेटली मग त्याचा नाही का माणूस असं स्ट्रेस किंवा टेन्शन घेतं. मग या नाही गोष्ट भेटल्यामुळं नाही का तुम्हाला इतका त्रास होतो, तुमचे शरीर नाही का इतकं म्हणजे त्याचे व्याख्या न न करता येणार, कारण की नाही का पूर्ण शरीरामधले जे अवयव आहेत आतमधले ते ते पूर्ण नाही का इतके फास्ट कार्यरत होतात. यामुळं नाही का तुम्हाला चक्रा येण्याचे प्रमाण फार होतं. त्याच्यामध्ये याच्यामध्ये नाही का जर तुम्हाला तसे चक्कर बिक्कर येत असेल तर तुम्ही नाही का डॉक्टरांना भेटून तुमचा बीपी, शुगर याचा लेवलला आहे का नाही हे पाहून नाही का तुम्ही चक्रावर अं, इ- इलाज करू शकतात. अजून असं आहे किंवा तुम्हाला घरगुती सुद्धा इलाज आहे. त्यामध्ये नाही का सगळ्यात महत्वाचं म्हणजे झोप. झोप जर घेतली तुम्ही व्यवस्थित तर नाही का तुम्हाला चक्रा अं, फार कमी प्रमाणात येतात आणि तुमचं जीवन नाही का आनंदी होतं, कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे झोप आहे आणि ती जर नसेल तर तुम्हाला चक्रा मात्र शंभर टक्के येतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.